नमस्कार, आजचं कार्ड नंबर आहे 7, the chariot. हे कार्ड विजयाचं प्रतीक मानलं जातं. याचा मुख्य अर्थ आहे आत्मनियंत्रण, निर्धार आणि पुढे जाणं, संकटांवर मात करणं आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणं, विजय आणि यश मिळवणं. चॅरियट कार्ड जर प्रेम संबंधांमध्ये आलं तर याचा अर्थ असा होतो की आपल्या नात्यात आपली प्रगती होते, पण तुम्हाला काही गोष्टींवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. प्रेमामध्ये निर्णय घ्या, पण स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवा. चॅरियट कार्ड करिअरमध्ये आलं तर तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकते.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो, मौत अंत है।
कठोर परिश्रम आणि निर्धार ह्यामुळे तुम्हाला यश मिळेल. स्पर्धा असेल पण तुम्हीच जिंकाल. आध्यात्मिकदृष्ट्या चॅरियट कार्डचा अर्थ असा होतो की आत्मनियंत्रण आणि मनाची स्थिरता तुम्हाला आलेली आहे. तुमचं ध्येय स्पष्ट आहे आणि आता तुमची आध्यात्मिक उन्नती होणार आहे. चॅरियट कार्ड जर उलट दिशेने आलं तर तुमच्या हे लक्षात येईल की तुम्ही दिशाहीन आहात. तुम्हाला एक्झॅक्टली समजत नाहीये की कुठे जायला हवं. त्याच्यानंतर तुमचं आत्मनियंत्रण नाही आहे आणि आलेली संधी ह्याचा तुम्ही योग्य तो वापर करू शकत नाही. खरं तर चॅरियट कार्डचा अर्थ होतो विजय, आत्मविश्वास, पुढे जाणे आणि अडचणींवर मात करणे.